यशोधन कम्प्युटर म्हणजे आपल्या भागातील MSCITचे अधिकृत प्रशिक्षण व परीक्षा केंद्र. आमची वैशिष्ट्ये: प्रशस्त computer lab, latest computer, WiFi सुविधा, मालक हेच प्रशिक्षक, महिलांसाठी वेगळी बॅच व स्वतंत्र महिला प्रशिक्षक. आमच्याकडे नवीन व जुने कम्प्युटर, लॅपटॉप सर्वात स्वस्त दरात मिळतील. आमचा पत्ता: राजेश कॉम्प्लेक्स, ST स्टँडच्या पाठीमागील इमारत, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काठचे Geo Marathi News. राजकीय क्षेत्रातून एक महत्त्वाची बातमी समोर येते, पाहुयात सविस्तर. लोकसभेची उमेदवारी जाहीर होताच खासदार संजय काकांचे कार्यकर्त्यांनी जल्लोषी स्वागत केलंय. सांगलीत फटाक्यांची आतषबाजी करत भाजप कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केलाय. महिलांनी देखील औक्षण करून खासदार संजय काकांना शुभेच्छा दिल्यात. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर संजय काकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलल्याचं दिसून आलंय. खासदार संजय काका सांगलीच्या आराध्य दैवत गणेशाच्या दर्शनासाठी जाताना रस्त्यावर पदयात्रेचे स्वरूप आलंय. भारतीय जनता पक्षाची पहिली यादी गुरुवारी रात्री प्रसिद्ध झाली. या पहिल्याच यादीत खासदार संजय काका यांच्या नावाचा समावेश झाल्याने सांगली लोकसभेतील भाजपच्या उमेदवाराचा तिढा अखेर सुटला आहे. याबाबतची घोषणा होताच सांगलीसह तासगाव येथे कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष केला. गाव भागातील महिलांनी देखील रस्त्यावर औक्षण करून खासदार संजय काकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी खासदार पाटील यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलल्याचे स्पष्ट जाणवत होते. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सांगलीचे आराध्य दैवत असलेल्या गणपतीच्या दर्शनासाठी जाताना कार्यकर्त्यांनी काकांना गराडा घातला. यावेळी रस्त्यावर अक्षरशः पदयात्रेचे स्वरूप आले होते. तर तासगाव येथे शेकडो कार्यकर्त्यांनी संजय काकांचे जल्लोषात स्वागत केले. अशातच संजय काकांच्या उमेदवारीमुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारल्याचे दिसून आले. अचूक आणि वेगवान बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.